2024च्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये महायुतीला भरघोस असं यश देखील मिळालेलं आहे. पण मात्र एवढं बहुमत मिळून सुद्धा सरकार अजून स्थापन झालं नाही किंवा मुख्यमंत्री पदाची शपथ अजून सुद्धा कोणी घेतली नाही आणि मंत्रिमंडळ सुद्धा स्थापन झालेलं नाही. मग मुख्यमंत्री कोण होणार याची सगळीकडे चर्चा सुरू असताना काही जण म्हणतायत की या या आमदाराला मंत्रिपद मिळालं पाहिजे, हा हा आमदार आता मंत्री होऊ शकतो, अशा सुद्धा चर्चा आहेत. एकीकडे सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे, मुख्यमंत्री कोण होईल हे सुद्धा सांगता येत नाही. पण मात्र या संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये पंकजा मुंडे यांचा नंबर लागणार का आणि पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळणार का याची सुद्धा चर्चा मागच्या काही दिवसांपासून सुरू झालेली आहे. कारण की मागच्या काही काळात जर आपण पाहिलं तर पंकजा मुंडे यांना डावलण्यात येते, पंकजा मुंडे यांना मोठं स्थान भाजपकडून मिळत नाही, पंकजा मुंडे या वेगळा निर्णय घेणार आहेत, अशा वेगवेगळ्या चर्चा मागच्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेल्या होत्या. पण मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली होती, पण मात्र अगदी काही मतांच्या फरकानं पंकजा मुंडे यांचा पराभव देखील झाला होता. मग लोकसभेला पराभव झाला म्हणून पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेतलं आणि त्या ठिकाणी आमदार केलं. मग पंकजा मुंडे यांना आमदार केला आहे, पण मात्र आता बहुमत मिळाल्यानंतर पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळेल का याची सुद्धा शक्यता आहे का नाही हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अगदी भरघोस असं यश मिळाले. म्हणजे तसं 2014ला मिळालं नव्हतं, 2019ला मिळालं नव्हतं आणि त्याच्या अगोदर तर काय होतं हे आपण पाहिलेलंच आहे. मग एवढं असं ऐतिहासिक बहुमत हे भाजपला आणि महायुतीला मिळालेलं आहे. पण मात्र तरीसुद्धा अजून मुख्यमंत्री कोण होईल हे सांगता येत नाही किंवा तसं सांगितलं जात नाही. नेमका मुख्यमंत्री कोण होईल आणि कधी होईल, तशी 5 तारीख दिलेली आहे, पण मात्र 5 तारखेला मुख्यमंत्री कोण होईल हे 100% कोणीही सांगू शकत नाही. पण मात्र या संपूर्ण सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्तारामध्ये पंकजा मुंडे यांचा नंबर लागू शकतो का अशी सुद्धा चर्चा चालू आहे. मग खरंच पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळेल का हेच आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. जर आपण पाहिलं तर पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याची किती शक्यता आहे जर आपण याचा विचार केला तर पंकजा मुंडे या विधान परिषदेचे आमदार आहेत आणि त्या परळी विधानसभा म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघामधून येतात आणि परळी विधानसभा मतदारसंघामधून येतात. मग याच मतदारसंघामधून निवडून आलेले आमदार आहेत ते म्हणजे धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री राहिलेले आहेत, कृषी मंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. मग याच मतदारसंघामध्ये आणि याच जिल्ह्यामध्ये दोन दोन मंत्रिपद देणं शक्य आहे का? तर सगळं काही जो नियम आहे ते नियमाच्या बाजूला जाऊन भाजपनं विचार केला तर मग पंकजा मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं आणि धनंजय मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं, कारण की दोघंही भाऊ बहीण हे एकत्र आलेले आहेत आणि एकत्रित येऊन त्यांनी ही विधानसभा निवडणूक जिंकलेली आहे, हे चित्र आपण पाहिले. पण मात्र धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळालं तर पंकजा मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद देणं आवश्यक आहे असं आपल्या एकंदरीत या ठिकाणी वाटतं, कारण की धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत आणि पंकजा मुंडे या भाजपच्या आहेत. जर पंकजा मुंडे यांना मंत्रिपद दिलं नाही तर कुठंतरी भाजपची ताकद बीड मतदारसंघामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये कमी होईल आणि धनंजय मुंडे यांची ताकद त्या ठिकाणी वाढत राहील. मग भाजपनं पहिल्यापासून बीड जिल्हा हा आपल्या ताब्यात ठेवलेला आहे. अनेक वर्ष या ठिकाणी गोपीनाथरावजी मुंडे आणि पंकजा मुंडे यांची सत्ता या ठिकाणी होती, पण मात्र धनंजय मुंडे या ठिकाणी पॉवरफुल होताना दिसत आहेत आणि त्याचा फायदा राष्ट्रवादी अजित पवार गटाला होतोय. मग भाजपसुद्धा आपली ताकद या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि या ठिकाणी जर ताकद वाढवायची असेल तर पंकजा मुंडे यांना मंत्रिपद द्यावं लागेल, तेव्हा कुठं या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांची सुद्धा पॉवर राहील आणि धनंजय मुंडे यांची देखील पॉवर राहील असं या ठिकाणी बोललं जातंय. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर नक्कीच पंकजा मुंडे यांना या ठिकाणी मंत्रिपद दिलं जाईल अशी या ठिकाणी चर्चा आहे. पण मात्र असे अनेक आमदार आहेत की ते सुद्धा मंत्रिपद मागत आहेत, त्यांचा अजून नंबर लागलेला नाही आणि पंकजा मुंडे या विधान परिषदेच्या आमदार असल्यामुळं त्यांचा नंबर लागला, यामुळं कुठंतरी काही जण त्यांचा कसा नंबर लागला आमचा कसा लागला नाही असे देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण करू शकतात. त्यामुळं भाजप या संपूर्ण प्रकरणाचा किंवा महायुती या संपूर्ण प्रकरणाचा कशा पद्धतीनं विचार करते आणि या ठिकाणी नेमके किती मंत्रिपद देते हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मात्र पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता जास्त आहे असं आपल्या या ठिकाणी वाटतं. खरंच पंकजा मुंडे यांना मंत्रिपद मिळेल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.